डॉ अतुल भोसले यांच्या पुढाकाराने कृष्णा उद्योग समूहाकडून कराड शहरामध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात आलाय. डॉ अतुल भोसले यांच्या पालिका प्रशासनाला सूचना दिलेत. कृष्णामार्फत शहरात टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आज पंपिंग स्टेशनला भेट देऊन या समस्येची पाहणी केली. यावेळी त्यांनी कराडचा पाणीपुरवठा ताबडतोब सुरळीत करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करण्याच्या सूचना पालिका प्रशासनाला दिल्यात. त्यानुसार संध्याकाळपर्यंत हा बिघाड दुरुस्त करून शहरात पाण्याचा सुरळीत पुरवठा करण्याची ग्वाही पालिका प्रशासनाने डॉक्टर भोसले यांना दिली आहे.